माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून ह्यांनी जरांगे पाटलाची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे ते मनात बी नव्हतं पण एखाद्या पाजून ते करून झालं पहिल्यापासून जरांगे पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी ओढीत नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगी पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची महिनाभर दारू पालीत होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखादे वेळी शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखादी वेळेस बोलले असते mm. ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे mm. जरांगी पाटल्याला कधीच उडीत नाही तर इथं घरी पण ते पूजा करत त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच नाही बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं ह्यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जरी झालं तर आम्ही पण जगू शकणार नाहीत आम्ही पण गळफावून मरणार आहे मी माझा मुलगा दोघं पण आण त्याची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो तर आणि आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते